काल 7 दिवसांनी गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर आता मुंबईतील सार्वजनिक गणपतींच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करतायत. मुंबईतील प्रसिद्ध अशा Lalbaugcha Raja च्या दर्शनासाठीची गर्दी वाढलेली आहे. गणेशोत्सवाच्या 8व्या दिवशी Lalbaugcha Raja चं दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं दाखल झालेत. तर दुसरीकडे सेलिब्रिटी आणि राजकारणीही Lalbaugcha Raja च्या दर्शनासाठी येत आहेत आणि ते सत्र सुरू आहे. आढावा घेतलाय prashant bhade यानं.
7 दिवसाच्या गणपती बाप्पाला निरोप देऊन आता मुंबईकर जे आहेत ते लालबागच्या राजाच्या चरणी आलेले आहेत. आपण जर बघितलं तर 7 दिवसाच्या गणपतींचं विसर्जन झाल्यानंतर नेहमीच लालबागच्या राजाला जे आहे ते प्रचंड गर्दी जी आहे ते भक्तांची होत असते आणि आज देखील आपण जर बघितलं तर काल 7 दिवसाच्या गणपतींचं विसर्जन झालेलं आहे आणि अगदी पहाटेपासूनच लालबागच्या राजाला प्रचंड गर्दी जी आहे ते भक्तांची होताना आपल्याला पाहायला मिळते. 3 ते 4 तासाच्या या रांगेमध्ये प्रतीक्षेनंतर कुठेतरी लालबागच्या राजाचं दर्शन जे आहे ते भाविकांना होत आहे. मुखदर्शनाची रांग त्या मानाने लवकर जी आहे ती पोहोचत आहे. मात्र charansparsh आची रांग असेल किंवा vip line असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच पुढील आता 3 ते 4 दिवस जे आहे ते लालबागच्या राजाचं दर्शन जे आहे ते करता येईल आणि त्यामुळे आज पहाटेपासूनच महाराष्ट्राच्या विविध भागांमधून हे नागरिक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविकांची या ठिकाणी आज गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. मग ती मुख्यतः मुखदर्शनाची रांग असो, VIP रांग असो किंवा रहिवासी गेटची रांग असो, मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते लालबागच्या दर्शनाला पहाटेपासून या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. Camera person Manoj Jaiswal, Prashant Bade, ABP Majha, Mumbai.